Welcome to my channel. My channel name is Vijaya Arwade's Kitchen and Others. आता मी पुरणपोळी कसं करायचं हे दाखवणार आहे. आज घटस्थापना आहे, त्यामुळं पुरणपोळी करणार आहे. आता 1.5 वाटी हरभरे डाळ घेतलेली आहे. आता हे धुवून मी कुकरला लावणार. आता तेल घालून कुकरला 5 शिट्टी काढणार. आता गव्हाचं पीठ, थोडंसं मैदा घालून मीठ घातले, तेल घातले. आता दुधात किंवा पाण्यातनं मळून घेणार आहे. दुधातनं मळून घेणार आहे. मऊ लुसलुशीत पुरणपोळीसाठी कणिक मळणार आहे. डाळ असं शिजवून आता ह्याच्यात साखर घालणार. वाटीला वाटी साखर घालणार. 1.5 वाटी होतं, 1.5 वाटी साखर घालून शिजत ठेवणार. डाळ आणि साखर घालून असं शिजवून बारीक गॅसवर असं शिजवून घेणे. असं साखर घालून शिजवून घेणे आणि हे आता लगेच पुरणयंत्रातनं गरम गरम वाटून घेणे. ह्याच्यात मी सुंठ आणि वेलदोडे आणि जायफळ पावडर करून घातलेला आहे. कणिक असं मऊ करून घेणे. आता हे तेल घालून ठेवणे. मी आता पुरणयंत्रातून वाटून घेते. शिजवलेले डाळ साखर मिक्स केलेले डाळ असं मी पुरणयंत्रातून वाटून घेते. हे बघा, झाले पुरण तयार. असं पोळ्या लाटून घेणे आणि तव्यात भाजून घेणे. असं तव्यावर घालून शेकून घेणे. असं तेल घालून भाजून घेणे. हे बघा, किती छान फुगलेलं आहे पुरणपोळी. मस्त झालेलं आहे बघा. हे बघा, किती छान झालेलं आहे पुरणपोळी. आज घटस्थापनेचं नैवेद्य.